Gracias. मी मनीषा उरफडे घना कचरा व्यवस्थापन इथे मी काम करते मी मजूर वर्ग आहे आम्हाला इथे काही सोय नाही आहे घना कचऱ्यातली सांगितल्याप्रमाणे नाही आम्हाला मेडिकल आहे ना आम्हाला पगार आहे आणि तोही पगार आम्हाला काटकूट करून देते आणि पी एफसुद्धा आम्हाला भेटलेला नाही आहे पी एफच्या नावावर आम्हाला खूप हजार हजार रुपये काढते तेसुद्धा आम्हाला भेटलेलं नाही आहे हो हो आम्ही जरी रेषेखाली मजदूर आहे आम्ही काम करतो आता पोरांचे ॲडमिशन आलेलं आहे विधवा बाय आहे त्याच्या याच्यावर ॲडमिशन रुकलेलं आहे मुलांचे तर काय करायचं चार महिने झालेले आहे आमचे स्थगित पगार आहे ना आम्ही घणा कचऱ्यात आम्ही काम करतो सगळं महाराष्ट्राची आपल्या वर्धा जिल्ह्याची स्वच्छता अभियान चालवतो असं कारण तुम्हीच आम्हाला नाही द्या आमच्या मजदूर वर्गाने आमच्या पोटावर पाय मारून राहिले पाठीवर मारायचं तर पोटावर मारत आहे चार महिने आम्ही काय खायचो आणि कुठे जायचं आणि कोणाला नाही मागायचं आता तुम्हीच नाही नाही द्या तर आम्ही कुठे काय कर, करावं आम्ही आंदोलना उतरतो आता हां असं ऐकलं आहे मी चिलमे कोटेकरांकडे आमचा को, ठेका गेलेला आहे आम्ही शिव सरकडूनच आहे पहिलेचे सर होते भगत सर त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला हे केले जाते तुम्हाला एवढा रोज रोड़ देते पण तेवढा भेटत नव्हता हे चिलमे कोटेकर आता आम्हाला पाहतही नाही का विजिटेबल येते तर आम्हाला वर्गाला भेटतही नाही आम्ही आजपर्यंत सगळ्यांना दिला राज्यमंत्री आपल्या पालकमंत्री यांना पण दिलं आहे शिवोला पण दिलेला आहे आणि कलेक्टरला पण दिलेलं आहे आणि चिन्मय कोटेकरांना आम्हाला सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि शिवसेना अधिकाऱ्यांनाही सांगितलं ते आमची मदत करत आहे mm. आम्हाला हेच तारका तारका जेवढा कोर्टाने तारखा नाही दिला तेवढ्या हे तारखा देऊन आमचे पोटानं पाय मारून राहिले चार चार महिने पेमेंट रोखून तर आम्हाला हे आहे की आम्ही मजूर करतो घना कचऱ्यात काम करतो हातमजुरीवाले आहे तर आम्हाला पगार नियमित प्रमाणे जावं तर तुम्ही वीस दिवस घेतात की आम्हाला मान्य आहे एक महिना वीस दिवसानं करा पण आम्हाला नेहमीच पगार करावा म्हणून आम्हाला हे वेळ दाखवले आम्हाला इथे यावं लागलेलं आहे या कर्मचारी आम्ही तरी नव्वद लोक आता मोजूद आहेत हा नव्वद आहे आता या घडीला उभा तरी एकशे गाडीवाले वगैरे धरून दीडशे लोक आहेत